राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत अंबड शहरामध्ये हेल्मेट मोटरसायकल जनजागृती रॅली संपन्न. महामार्ग पोलीस केंद्र व उपप्रादेशिक परिवहन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने काढण्यात आली रॅली. आज दिनांक 7 मंगळवारी रोजी सकाळी 11:30 ते दुपारी 1 दरम्यान राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत अंबड शहरामध्ये महामार्ग पोलीस केंद्र जालना, उपप्रादेशिक परिवहन विभाग जालना यांच्या संयुक्त विद्यमाने अंबड शहरामध्ये हेल्मेट मोटारसायकल जनजागृती रॅली काढण्यात आली. सदर रॅलीला विशाल खांबे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चिंतल साहेब यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीला प्रारंभ केला. त्यामध्ये उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जालना चिंतल साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे साहेब, जिल्हा वाहतूक शाखा जालना रायतुवार साहेब, महामार्ग केंद्राचे प्रभारी अधिकारी रामदास निकम, पोलीस उपनिरीक्षक महामार्ग पोलीस केंद्र जालना व अंमलदार यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौक अंबड बस स्टँड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अंबड मेन मार्केट, न्यायालय कार्यालय परिसर मार्गे अंबड पाचोड रोड मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळील श्री जवळगावकर नाट्यगृह, नगर परिषद अंबड येथे समारोप करण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये वाहनधारकांना वाहतुकीचे नियम पाळावे, मोटरसायकल प्रवास करताना हेल्मेटचा वापर करावा, चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्ट लावावे असे अपघात कमी करण्यासाठी जनजागृती करून मार्गदर्शन करण्यात आले आहे. सदर रस्ता सुरक्षा अभियानामध्ये अंदाजे 45 ते 50 मोटरसायकलस्वार हेल्मेटसह सहभागी झाले होते व 20 ते 25 चारचाकी वाहने तसेच उपप्रादेशिक विभागाचे अधिकारी व वाहने, जिल्हा वाहतूक शाखेचे वाहन व अधिकारी व पोलीस स्टेशन अंबड यांचे अधिकारी व वाहने, स्थानिक जालना प्रशिक्षण संस्थेचे वाहने व त्यांचे कर्मचारी तसेच महामार्ग पोलीस केंद्राचे पोलीस निरीक्षक रामदास निकम व कर्मचारी व न्यू समर्थ अष्टविनायक व अरिहंत मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक तसेच कर्मचारी कार्यक्रमामध्ये सहभागी होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मोटार वाहन निरीक्षक मुंडे यांनी केले, तर वाहतूक नियमाचे मार्गदर्शन महामार्ग पोलीस केंद्राचे पोलीस निरीक्षक रामदास निकम यांनी केले.